नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण थोडीशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, ती म्हणजे डाळिंब हस्तभार चौकी अवस्थेत कशी काळजी घ्यावी या संदर्भातली माहिती असणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर बघू शकता मित्रांनो, आपण ह्या बागेची पानगळ केलेली आज पूर्ण एक महिना झालेला आहे. पंचवीस सप्टेंबरला आपण पानगळ केलेली आहे आणि आत्ता मित्रांनो पंचवीस ऑक्टोबर आहे, म्हणजे कंप्लीट एक महिना झालेला आहे मित्रांनो. आणि बघू शकता एक महिन्यामध्ये डाळिंबाची कशी अवस्था झालेली आहे. तर बघू शकता पूर्णपणे टोटल सगळ्या बागेवरती चौकी निघायला सुरुवात झालेली आहे. आणि ही बघा ही चौकी अवस्था, प्रत्येक चौकीमधून कळी निघलेली आहे. कंप्लीट एक महिना पूर्ण झालेला आहे आणि अशा प्रकारची कळी निघलेली आहे बघा. आणि हा हस्तबार धरलेला आहे मित्रांनो, जवळपास दोन अडीच हजार झाडे आहेत आणि दरवर्षी आमचा हस्तबहारच असतो आणि हस्तबहारामध्येच आमच्या इकडं सगळ्यांची पानगळ केली जाते. तर आम्हीसुद्धा हस्तबहारामध्येच पानगळ केलेली आहे. तर बघू शकता खूप छान सुंदर आता सध्या चौकी अवस्थेमध्ये बाग आहे. तर याच्यामध्ये आता आपण कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे हे थोडक्यात माहिती मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन पाहत असेल तर मित्रांनो पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल, म्हणून सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मंडळींनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, डाळिंबाच्या हस्तबहाराच्या चौकी अवस्थेमध्ये निघाल्यानंतर किंवा फळधारणा होण्याच्या दरम्यान ही बागेची अवस्था चांगली असली पाहिजे, म्हणजे चांगली काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते, कारण याच काळात मादी कळी मादी कळींची जी संख्या वाढते आणि फळधारणा चांगली होते. म्हणजे मित्रांनो या काळात काय होतं, जर आपण चांगलं जर लक्ष नियोजन जर केलं तर या काळामध्ये जी मादी कळी निघेल त्यांची संख्या खूप जास्त असते आणि तेच मित्रांनो फळ चांगल्या क्वालिटीचं होतं. त्यासाठी मित्रांनो चौकी अवस्थेमध्ये खूप काळजी घेणं गरजेचं आहे. तर काही महत्त्वाचं मित्रांनो नियोजन आणि काळजी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो पहिल्या प्रथम पाणी व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. तर ते पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे, हलके पाणी म्हणजे झाडांना ताणून ताणातून बाहेर काढल्यानंतर आणि बेसल डोस दिल्यानंतर मित्रांनो जे पहिलं पाणी द्यावे लागते ना, या अवस्थेमध्ये झाडाच्या गरजेनुसार आणि जमिनीच्या म म्हणजे जशी जमीन असेल त्याच्या प्रमाणानुसार हलके व नियमित पाणी देणं खूप एक गरजेचं आहे. म्हणजे ही एक काळजी घेणं खूप मर्त मित्रांनो गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ताण टाळा, म्हणजे ज्यावेळेस चौकी अवस्था असेल त्यावेळेस जास्त पाण्याचा ताण पण पडला नाही पाहिजे. पाणी कमी पडल्यास किंवा अनियमित झाल्यास कळी गळू शकते. म्हणून जमिनीमध्ये योग्य ओलावा टिकून ठेवण्यासाठी त्याला त्या थोड्या प्रमाणात का होईना जसा जमिनीचा ओलावा असेल त्या पद्धतीनुसार पाणी देणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, अन्नद्रव्य व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे आपण ते पण पाहूया मित्रांनो. तर या अवस्थेमध्ये बेसल डोस म्हणजे पाणी देण्यापूर्वी किंवा पहिल्या पाण्यासोबत झाडाच्या वयानुसार शेणखत, निंबोळी पेंड आणि आवश्यक रासायनिक खते देऊन मातीत झाकून घ्यावीत. म्हणजे आपण दिली नसतील तर हा बेसल डोस खूप देणं गरजेचं आहे मित्रांनो. हा बेसल डोस देऊन मातीत व्यवस्थितपणे झाकून घ्यायचा आहे. तर दुसरं मित्रांनो, दुसरी अवस्था म्हणजे मादी कळी वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, जर आपल्या बागेत मादी कळी वाढत नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर ह्यावेळेस मित्रांनो काय काळजी घेतली पाहिजे. तर झिरो बावन्न आणि चौतीस फॉस्फरस आणि पोटॅश, तर मित्रांनो हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, हे ड्रिपमधून देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, मादी कळी सेटिंगसाठी फायदा होतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो आणि कॅल्शियम नायट्रेट वापर करा वापर करणे अधिक फायदेशीर ठरू शकते. म्हणजे हे पण आपण मित्रांनो वापर करू शकता. आता मित्रांनो तिसरी फवारणीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मादी कळी वाढवण्यासाठी मित्रांनो चौकी अवस्थेमध्ये मादी कळीची संख्या वाढवण्यासाठी झिरो बावन्न चौतीस मित्रांनो हे खूप फायद्याचं आहे. त्याचबरोबर बारा एकसष्ट मित्रांनो हे सुद्धा खूप फायद्याचं आहे. बोरॉन कळी सेटिंगसाठी महत्त्वाचं आहे ते. आणि शेंडे थांबवणारे टॉनिक उदाहरणार्थ ग्रोथ रेग्युलेटर याची फवारणी करावी लागते. तर मित्रांनो जर शेंडे वगैरे जर जास्त निघत असतील तर मित्रांनो हे ग्रोथ रेग्युलेटर याची फवारणी करावी लागते. जर जास्त शेंडा वगैरे निघत असेल तर मित्रांनो आपण त्याचा फवारा देऊ शकता किंवा मग आपण हाताने पण शेंडा काढू शकता, तो पण फायद्याचाच ठरतो. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, चौकी अवस्थेमध्ये काय काळजी घेतली पाहिजे तर कीड रोग नियंत्रण, म्हणजे कीड रोग नियंत्रणसुद्धा ह्या काळामध्ये उदाहरणार्थ मित्रांनो मवा, तुडतुडा, ज्या पा असे फुलकिडे असतात याच्यापासूनसुद्धा मित्रांनो आपल्याला चौकी अवस्थेमध्ये काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मग त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, ह्या किड्यांमुळे काय होतं, तेल्या रोगाचा धोका असतो. म्हणजे हे जे किडे वाढतात त्याच्यामुळे तेल्या रोगाचा प्रादुर्भाव या काळात वाढू शकतो. त्याच्यामुळे काय करायचं मित्रांनो, बोर्ड मिश्रण किंवा कॉपर ऑक्साईड यासारख्या बुरशीनाशकचा फवारणी फवारणी करायची. पण ते मित्रांनो तुमच्या जे तज्ज्ञ असतील, तुमचे जे कृषी असतील, कृषी अधिकारी असतील त्यांच्या सल्ल्यानुसारच तुम्ही मित्रांनो ते घेऊ शकता. म्हणजे कसं होतं, ज्या जमिनीचा त्यानुसारच मित्रांनो काय कमतरता त्यानुसारच हे असं फवारे वगैरे घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपण अधिक आपल्या तिथल्या शेती तज्ज्ञांचा सल्ला वगैरे घेऊन अशा पद्धतीची कीड रोगावरती नियंत्रण आणू शकता. तर आता मित्रांनो मावा, तुडतुडे आणि फुलकिडे यासारख्या किड्यांचा प्रादुर्भाव आढळल्यास किंवा योग्य कीटकनाशकांची फवारणी करणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं मित्रांनो. तर अशा पद्धतीची मित्रांनो जर आपण जर काळजी घेतली तर चौकी अवस्थेमध्ये तर जी आपली मादी कळी निघणार आहे ती चांगली स्ट्रॉंग निघू शकते. दुसरी गोष्ट मित्रांनो, आणि ती सेटिंग पण होऊ शकते. त्याच्यामुळे या अशा पद्धतीचं काळजी घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आता दुसरं म्हणजे वॉटर शूट काढणे. तर मित्रांनो या काळामध्ये ना जे वॉटर शूट आलेले असतात, समजा आपण त्याच्यावरचं जर औषध वगैरे शेंडा वगैरे निघण्याचं नसन हे केलं तर वॉटर शूट काढणंसुद्धा हे सुद्धा खूप म मित्रांनो गरजेचं असतं. काय होतं, वॉटर शूट काढण्यामुळे काय होतं, झाडाच्या मध्यभागी किंवा खोडापासून वाढणारे अतिरिक्त वॉटर शूट असतात ते वेळेत काढून टाकणे हे खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यावरती जो जोर जातो तो जोर मित्रांनो तिथं त्याचा थांबणार आहे वॉटर शूटवरती, आणि त्याच्यामुळे जी हवा आहे ती मध्ये हवा आपल्या बागेमध्ये खेळती राहणार आहे. त्याच्यामुळे ही एक काळजी घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, हवा आणि सूर्यप्रकाश बागेत खेळता राहायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक फांदीला सूर्यप्रकाश योग्य प्रमाणात पोहोचेल यासाठी मित्रांनो आपल्याला ते काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जे वॉटर शूट वगैरे आहेत ते काढणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर मित्रांनो जर आपण आपल्या बागेची जर काळजी घेतली तर शंभर टक्के मित्रांनो जे आपली चौकी अवस्था आहे याच्यामध्ये सेटिंग होण्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर आता मित्रांनो डाळिंब बागेचे व्यवस्थापन करताना ही जमिनीचा प्रकार किंवा झाडाचे वय आणि हवामानास्वरा हवामानानुसार अवलंबून असतो. तर मित्रांनो आपण त्यासाठी आपण आपल्या नजीकच्या जे कृषी अधिकारी आहेत त्यांचासुद्धा सल्ला घेऊ शकता. त्यांच्या मदतीने सुद्धा आपण याच्यामध्ये जशी आपली जमीन असेल, जसे आपले झाडांचं वय असेल याच्यामध्ये आपण बदल करू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने थोडक्यात आपण डाळिंब हस्तबहारामध्ये हस्तबहार चौकी अवस्थेत कशी काळजी घ्यावी या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपणासमोर सेल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो आपण हा माझा व्हिडिओ आपण कुठून पाहत आहे ते पण नक्की एक कमेंट करून सांगा, आणि तुमच्या तिकडं पण असाच हस्तबहार धरत आहेत का, आपण कुठून पाहताय. तर मित्रांनो टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथं आमचा हा डाळिंबाचा बाग आहे आणि इथून मी आपणास मार्गदर्शन करत आहे. तर आपण माझा हा व्हिडिओ कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बघू शकता सर्व टोटल झाडे आता चौकी अवस्थेमध्ये आहे. तर याच्या पुढचे याच्या पाठीमागं पण आपण काही व्हिडिओ घेतलेले आहेत ते पण आपण बघू शकता मित्रांनो. त्याच्यामध्ये मग मधमाशी बागेमध्ये कशी नैसर्गिकरित्या आणायची या संदर्भातली माहिती दिलेली आहे. तर पहा याच्यामध्ये आता सध्या आम्हाला मधमाशीची सध्या तरी गरज नाही, पण अजून आठ दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी निश्चित या बागेमध्ये मधमाशीची गद गरज लागणार आहे. तर त्यासाठी आम्ही काय करणार आहे मित्रांनो, जी माशांची मधमाशांची पेटी असते ती पेटी आणि आम्ही आणणार आहे. त्याच्यामुळं त्या पेट्या एक दोन तीन ठिकाणी जर ठेवल्या तर त्या निश्चित आपल्या बागेवरती फिरतात आणि त्याच्यामुळे मधमाशामुळे सुद्धा बागेची सेटिंग होण्यासाठी खूप फायदा होतो. तर अशा पद्धतीने आपण जर काळजी घेतली तर निश्चितपणे आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकतं. तर मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस खूप छान सुंदर कमेंट करतात, व्हिडिओ संपूर्ण पाहतात, त्याबद्दल खरंच मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. आणि तुम्ही जर माझा चॅनल नवीन पाहत असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, इतर मंडळींनासुद्धा शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.